कर्जत तालुक्यातील नेरळ कशेळे या भीमाशंकर राज्य मार्गावरील रस्त्यावर सध्या काँक्रिटीकरणाची कामे सुरू आहेत, ज्यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. रस्त्याचा एक भाग खोदण्यात आला असून उर्वरित भागातून दुहेरी वाहतूक सुरू आहे. यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून वाहनचालकांना कसरत करत प्रवास करावा लागत आहे. कोल्हारे फाटा ते वाकस पूल या दरम्यान सुमारे पाचशे मीटर अंतरावरील एक मार्गिका खोदण्यात आली आहे, तर दुसऱ्या मार्गिकेवर काँक्रिटीकरण सुरू आहे. खोदलेल्या रस्त्यामुळे अनेक खड्डे निर्माण झाले आहेत. या खड्ड्यांमुळे वाहनांना एकाच लेनमधून ये जा करावी लागत आहे, ज्यामुळे दररोज वाहतूक कोंडी आणि वाहनचालकांमध्ये वादावादी होत आहे. खड्ड्यांमुळे वाहनांचे नुकसान होत असून अपघातांची भीती वाढली आहे. या गंभीर परिस्थितीबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणतीही उपाययोजना केलेली नाही. रस्त्याच्या धोकादायक स्थितीबाबत कोणतेही सूचना फलक लावण्यात आलेले नाहीत, ज्यामुळे वाहनचालकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. कामाला सुरुवात करण्यापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी रस्त्यावर तात्पुरती खडी टाकणे अपेक्षित होते. मात्र ठेकेदाराच्या मर्जीनुसार काम सुरू असल्याने वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता संजीव वानखेडे यांनी सांगितले की, रस्त्यावरील खड्ड्यांची स्थिती लक्षात घेऊन जे सी बी मशीनच्या ब्लेडने खड्डे कापण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामुळे खड्डे कमी होऊन प्रवासातील अडचणी काही प्रमाणात कमी होतील. तसेच रस्त्याचे काम सुरू असल्याबद्दल सूचना फलक लावण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या कामामुळे प्रवाशांना मोठा त्रास होत असून सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर काम पूर्ण करावे, अशी मागणी वाहन चालकांकडून केली जात आहे.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.